आणि अशी एकही वनस्पती नाही की जिच्यापासून औषध बनत नाही. तर अशा वन संपदेला नटवण्यासाठी कार्यरत असलेले केरलेचे पंडित माने सर, फेटा हे शौर्याचं प्रतीक, फेटा हे तेजाचं प्रतीक, फेटा हे वैराग्याचंही प्रतीक. या फेट्याची अटकेपार जाऊन महती विशद करणारे, फेटा बांधण्याचं काम करणारे पाटील साहेब. आणि खऱ्या अर्थानं जी गरज आहे आज गणेशोत्सवाच्या माध्यमातून, शिवजयंतीच्या माध्यमातून समाज प्रबोधन घडलं पाहिजे, तो उद्देश सफल करण्यासाठी गेली अनेक वर्षे कार्यरत असलेले या मंडळाचे संस्थापक, आजी माजी कार्यकर्ते आणि ज्या विद्यार्थ्यांनी बक्षिसं काही मिळवलेले आहेत ते विद्यार्थी, या सगळ्यांना वंदन करतो, सगळ्या माता बहिणींना वंदन करतो. दोनच गोष्टी सांगतो मी. पाटील सर म्हणाले की लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते, तो काही निर्जीव आहे का? तर ते मातीचा गोळा असं नाहीच आहे, मुळात चिखलाचा गोळा आहे. मातीचा गुणधर्म वेगळा असतो आणि चिखलाचा गुणधर्म वेगळा असतो. माती सुट्टी असते, एकमेकाचे कण एकमेकापासून बाजूला असतात, पण चिखलामध्ये आसक्ती असते आणि लवचिकता असते. तर त्या चिखलाची लवचिकता जी आहे ती लवचिकता आपल्या मुलांच्या मध्ये असते, लहान मुलांच्या मध्ये. त्यांना लहान वयात जे जे तुम्ही भरवता ते ते सगळं आत्मसात करत असतात. अशा लक्षणार्थानं लहान मूल म्हणजे चिखलाचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते. तुमच्या मुलाला काय घडवायचं आहे हे तुम्ही ठरवू शकता आणि घरातली आईच फक्त ठरवू शकते, बाप नाही ठरवू शकत. एक छोटंसं उदाहरण सांगतो मी. छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा घडवलं त्या जिजाऊंच्या जीवनातला हा प्रसंग आहे. अगदी 5-6 महिन्याचा शिवबा होता लहान, आणि जिजाऊ त्याला दूध पाजत होत्या. दूध पाजता पाजता कुणीतरी बाहेरून आलो म्हणून त्यांना बोलावणं आलं, त्या बाहेर गेल्या. जाताना त्याने आपल्या दासीला सांगितलं की बाई याला दूध पाजव.
मग जिजाऊ गेल्या कामासाठी, त्या दाशीने त्याला शिवबाला घेतलं, तिच्याजवळच खेळायचा तो, दूध पाजवलं. जिजाऊ आल्या परत आणि आल्यानंतर विचारलं, बाई बाळाला दूध पाजलंस का? हो पाजलं म्हटले. तो दूध पित असताना तू काय केलंस? काय नाही म्हणली, जरा हलवला इकडे तिकडं, जरा त्याला दूध पाजलं, उभं केलं, थोपटलं, ढेकर दिला. तू त्याला काय सांगितलंस का? म्हणजे काय सांगायचं त्याला, एवढे एवढे 5-6 महिन्याचं पोर त्याला काय कळतंय? जिजाऊनी डोळे मोठे केले आणि त्या दाशीकडे बघत म्हटल्या, अगं आईच्या पोटात असताना चक्रव्यूहाची रचना शिकणारा अभिमन्यू आपल्या संस्कृतीत जन्माला आला होता आणि माझं पोरगं तर 6 महिन्याचं आहे. त्या अभिमन्यूला कळत होतं आईच्या पोटात आणि माझ्या पोरग्याला कळत नाही असं म्हटली. त्या शिवबाचे दोन्ही पाय असे धरले, उलटा केला त्याला. तिनं जे पाजलेलं दूध होतं ते सगळं उलटी करायला लावलं त्याला आणि पुन्हा दुसरं दूध घेतलं आणि महाभारतातल्या रामायणातल्या गोष्टी सांगत सांगत त्याला दूध पाजलं.